गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्ह्यात तुम्ही जो उपक्रम राबवताय महिला मंडळामार्फत की आपल्याला वधूवर परिचय मेळावा घ्यायचा आहे, खरोखर छान कार्यक्रम आहे, पण तो कसा घ्याल याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आतापर्यंत महिलांनी म्हणजे पुढाकार घेतलेला नव्हता, पण आमच्या बऱ्याच 3-4 महिन्यापासून दादांना आम्हीच म्हणत होतो की आम्हाला घ्यायचं आहे, तर तो खूप सुंदर असा कार्यक्रम घ्यायचा आहे, एवढंच. बाकीचं तर आयडिया नाही, पण मग.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
हे पद्मालय रेस्टॉरंटला जी मीटिंग घेतली, तर 18 जानेवारी या दिवशी आम्हाला वधूवर परिचय मेळावा हा घेण्यात येणार आहे आम्ही. आणि राज्यातील पहिल्यांदा महिला या पुढाकार घेणार आहे.
जळगाव जिल्ह्यासहित समस्त महाराष्ट्र राज्यातील आदिवासी टोकरी कोळी जमातीतील माझ्या जमात बांधवांना आज आम्ही एक सांगू इच्छितो की येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे 18 जानेवारी 2026 रोजी वधूवर परिचय मेळाव्याचं आम्ही आयोजन करत आहोत. आणि या वधूवर परिचय मेळाव्याचं विशेष महत्त्व असं आहे की या वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजकत्व महिला मंडळ करत आहेत. म्हणून या आपल्या समाजातील महिलांना सर्व समाज बांधवांनी सहकार्य करायचं आहे, जेणेकरून जळगाव जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्यामध्ये चांगला मेसेज आपल्याला पाठवायचा आहे. आणि सर्व जमात बांधवांना मी सांगू इच्छितो की जे मुलीचे वडील असतील किंवा मुलाचे वडील असतील, त्यांनी जास्तीत जास्त संख्येने आपल्या पाल्यांचा बायोडाटा जे आमचे संबंधित महिला पदाधिकारी आहेत, पुरुष पदाधिकारी आहेत, त्यांना त्यांच्या मोबाईलवर आपण पाठवण्याची कृपा करावी, जेणेकरून आपला जो वाया जाणारा वेळ आहे त्या वेळेची बचत होईल आणि वधूवर परिचय मेळाव्यामध्ये आपले मनं जुळून येतील, लग्न जुळून येतील. हा एक समाजामध्ये चांगला संदेश जाईल असं मी आपलं सांगू इच्छितो. जय वाल्मिकी.